लाभ मिळाल्याच्या नंतर आम्ही सूचना देऊ आणि त्यानंतर आपण उठायचं आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात zee sajjmarathi nine news. आज आपण आपण केज येथे आलेलो आहोत आणि इथे अनाथ अपंग निराधार व्यक्तींसाठी साहित्य किट वाटप कार्यक्रम चालू आहे.
तोपर्यंत कोणीही आपली जागा सोडायची नाही.
आपण जाणून घेणार आहोत तेथील आ- आलेल्या अंध अपंग अनाथ दिनदुबळ्या भक्तां जे आलेले आहेत त्यांना आता अ, अवघ्या काही वेळातच अ, महाराजांच्या हस्ते अ, साहित्य किट वाटप करण्यात आलेलं आहे.
इथं तिथं तिथं
आपण त्यांच्याकडनं प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तिथे एक अपंग अ, आहेत भक्त. अ, बाबा, नेमकं का कसं वाटतं तुम्हाला हा कार्यक्रम पाहून?
सावकाश सावकाश, गडबड करू नका. पास घ्यायची गडबड करू नका आणि
आनंद वाटतो.
किती वर्षापासून कार्यक्रमाला आपण उपस्थित आहेत या?
किट द्यायची पण गडबड करू नका. पाच मिनिटं उशीर लागू द्या, सावकाश होऊ द्या.
या तीन वर्ष.
तीन वर्ष. काय वाटतं, महाराजांनी आ- आज
या
पास किट
दिवाळीच्या निमित्ताने आपल्याला
लय आनंद
सावकाश होऊ द्या.
बँकलेट, चटई, फराळाचं अ, या साहित्य दिलंय तुम्हाला.
आनंद वाटतो.
दरवर्षी तसेच तुमच्यासोबत जे अनाथ अपंग जे भाविक असतील, लाभार्थी असतील, अशा ल- काय काय प्रतिक्रिया आहे?
आनंद वाटतो, आनंद. आमचा देवच जीवन आहे.
काय
म्हणजे देते म्हणून चांगलं आहे.
देतेत म्हणून नाही, तुमच्यासाठी हा कार्यक्रम कसा, कुठल्या नजरेने आहे?
आनंद वाटतो ना, आनंद वाटतो.
हा? आनंद वाटतो. जसं पाहतोय आपण तसे या ठिकाणी महिला वर्ग देखील खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपण महिलांकडनं पण अ, प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की अ, त्यांना काय वाटतंय. अ, ताई, काय वाटतं, हा कार्यक्रम महाराजांनी आपल्याला एवढं जे साहित्य किट वाटप दिलंय फराळाचं वगैरे, त्याच्याबद्दल काय वाटतंय?
आनंद वाटतो.
कुठं आलाय आपण?
बोरगाव.
जसं पाहतोय आपण की जसं अ, केज तालुक्यातील प्रत्येक जिल्ह्यातून अ, या ठिकाणी अ, हे अ, अंधभक्त तसेच अनाथ अपंग भ- भक्त आले व्यक्तींना सर्वांना न्याय भेटतो. आपण किती वर्षापासून इथे येत आहे? किती वर्षापासून आपण लाभार्थी?
माझा आहे चौथं वर्ष.
चौथं वर्ष.
चौथं वर्ष दरवर्षी येतो. फराळाचं भेटतं, पुन्हा शाल, चटई, साबण, टावेल हे सगळं ज्यांना गरज आहे त्यांना देतात.
ऐका सर्व अपंग बांधव, पंक्तीला
म्हणजे अपंगांना, दिव्यांगांना.
आपण अ, या ठिकाणी जसं बघू शकता, येथे मोठ्या प्रमाणामध्ये अपंग निराधार व्यक्ती आहेत आणि अशा व्यक्तींना की जिथे ज्यांना कोणी नाहीये अशा व्यक्तींसाठी हे साहित्य आणि किट वाटप केलं जातं.
आपण जसं बसतो ना तसं लाईनला बसून घ्या खाली. ज्यांच्याकडे पास आहे तेच बसा, ज्यांच्याकडे पास नाही ते मंडपाच्या बाहेर बसू शकताय. चला पटकन पंगत करा. ज्यांच्याकडे पास आहे अगोदर त्यांना भेटेल
मी विशाल पांचाळ, कॅमेरामॅन वसंत सोनवणे, केज.
पास.